नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कुठल्याही वेगळ्या वाटणाशिवाय अगदी सहज सोपी आणि घरातल्या साहित्यात होणारी ही पनीरची भाजी हॉटेलसारखी अशी क्रीमी आणि रवाळ टेक्स्चरची ही भाजी मस्त अशी होते. कुठलेही जास्तीचे मसाले न वापरता, काजू, मगजबी किंवा बदाम याचा वापर जराही न करता अशा प्रकारे हॉटेलसारखी पनीरची भाजी अगदी मोजक्या साहित्यामध्ये, पाहुणे अचानक घरी आले किंवा भाजी काय करावी असा प्रश्न तुम्हाला पडला तर अशा प्रकारे झटपट तुम्ही ही भाजी बनवू शकता कुठल्याही वेगळे मसाले न वापरता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन मोठे कांदे असे बारीक कट करून घेतलेत, एक टोमॅटो कट करून घेतलाय, सात आठ लसण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि थोडीशी कोथिंबीरीच्या काड्या, हे सर्व आता आपण परतून घेणार आहोत. इथे मी दोन पळी तेल टाकलेलं आहे आणि तेल कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतर आपल्याला हे खूप असं काळा करायचं नाही किंवा खूप ब्राऊन पण करायचं नाही, म्हणजे लाल पण करायचं नाही, तर थोडंसं ओलसरपणा त्यात हवा, म्हणजे ग्रेव्हीची थिकनेस जी आहे ती छान होते. आता आपण ह्याला फास्ट गॅसवरच छान परतून घेऊया आणि सतत ह्याला असं हलवून हलवून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कांदा एक ना एक छान भाजला जाईल. तर बघू शकता आपला कांदा थोडासा लालसर झालेला आहे आणि थोडासा पांढरासुद्धा आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही छान अशी होईल. यासाठी आता ह्या स्टेजला आपण हे कांदा काढून घेऊया आणि खूप जर लाल झाला तर ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित होत नाही, त्यामुळे आता हे कांदा आपण काढून घेऊया. कांदा काढून घेतल्यानंतर शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपण हा टोमॅटो जे आहे तो पण छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो टाकताना थोडासा गॅस जे आहे ते मीडियम करायचं, तेल खूप कडकडीत गरम झालेलं आहे त्यामुळे तेल असं बाजूला ओढलं जातं. आता आपण इथं टमाटर टाकल्यानंतर परत ह्याला हलवून हलवून असं छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो कच्चा जर राहिला तर ग्रेव्ही शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे टमाटर पटकन जर भाजी बनवायची असेल तुम्हाला तर टोमॅटो जो आहे इथं हा सॉफ्ट होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे त्याचे सालं जे आहेत ते आपोआप निघले पाहिजे आणि याचे साल तुम्हाला नको असतील तर थोडंसं थंड झाल्यानंतर काढून घेतले तरीही चालतं किंवा नाही काढले तरीही चालतं. आता याच्यामध्ये लसणच्या पाकळ्या, अद्रक आणि कोथिंबीरीच्या काड्या, कोथिंबीरीच्या काड्या थोड्याशा जास्त जरी वापरल्या तरी खूप छान भाजीची चव लागते. आता इथे क माझ्याकडे एवढ्या होत्या तेवढ्या मी टाकलेल्या आहेत. आता परत ह्याला छान लसण किंवा अद्रक परतेपर्यंत आपण ही व्यवस्थित हलवून घेऊया. तर अशा प्रकारे हलवून घेतल्यानंतर साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये छान हे परतलं जातं, कडकडीत तेल असेल तर किंवा गॅस फास्ट केला तर. बघू शकता टोमॅटो जे आहे ते थोडासा सॉफ्ट झाला आहे, पण आणखीन त्याच्यामध्ये कच्चं पण असल्यामुळे आणखीन याला एकात दोन मिनिट आपण हे छान परतून घेऊया.
तर टमाटर जे आहे ती छान सॉफ्ट झाले. आता आपण हे काढून घेऊया. टोमॅटो कांदा थंड झाल्यानंतर अशा प्रकारे मी वाटून घेतलेला आहे. तर बघू शकता एकदम क्रीमी असे हे किंवा एकदम सॉफ्ट असे हे वाटून घ्यायचं आहे. मोठं मोठं राहिलं नाही पाहिजे. दोन पळी तेल ॲड केलेलं आहे. आता तेल छान कडकडीत गरम झाले. याच्यामध्ये एक मोठी वेलची अशी थोडीशी फोडून दोन लवंगा आणि दोन मिरी अशा प्रकारे आपल्याला फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्येच अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे आणि दोन तेजपत्ते. तर आता हे टाकल्यानंतर आपल्याला थोडेसे फोडणीसाठी पाव चमचा जिरे याच्यामध्येच टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडल्यानंतर हे मसाले टाकून झाले की गॅस बंद केलेला आहे मी. आता आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. इथे मी एक चमचा टाकलेली आहे आणि याच्यातच आपण लगेचच ग्रेव्ही टाकणार आहोत. याच्यामध्ये तेलात लाल मिरची पावडर टाकली की ग्रेव्हीचा कलर जो आहे ते छान असा येतो, त्यामुळे तेलामध्येच मिरची टाकून घ्यायची आहे. तर आता ही पूर्ण जी ग्रेव्ही आपण बनवली होती ती याच्यामध्ये टाकून घेऊया. मिरची पावडर टाकताना गॅस बंद नाही केला तर मसाले जळले जातात. आता इथे मी गॅस चालू करते पूर्ण ग्रेव्ही टाकल्यानंतर. आता आपण ही ग्रेव्ही छान हलवून घ्यायची आहे आणि ग्रेव्ही व्यवस्थित जेव्हा शिजेल तेव्हाच आपली ही जी भाजी आहे कुठलीही असो तेव्हा त्या भाजीला चव छान येते. आता आपण इथं अर्धा चमचा धने पावडर टाकून घेऊया, अर्धा चमचा जिरे पावडर आणि परत पाव चमचा गरम मसाला. एवढंच आपल्याला हे मसाले वापरायचे आहेत इथं. तरीही आपली भाजी अतिशय मस्त जसे की हॉटेलमध्ये बनवतात तशा प्रकारे ही होते. आता इथं परत अर्धा चमचा मिरची पावडर आपण टाकून घेऊया. मगाशी एक चमचा आणि आत्ता अर्धा चमचा तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. पाव चमचा मीठ टाकून घ्यायचे आणि चुटकीभर हळदी पावडर टाकून घ्यायचे. आता परत ह्याला आपण छान असं हलवून घ्यायचं आहे. छान ग्रेव्ही शिजल्यानंतर परत याला तेल सुटायला लागतं. आता हे छान फेटून घेतलेलं आहे मी दही. आता इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही शक्यतो आंबट नसावं, यामुळे आपल्या भाजीला अतिशय क्रीमी टेक्स्चर येतं. त्यामुळे दही घरी बनवलेलं असावं आणि क्रीमसहित किंवा साईसहित दही लावलेलं असेल तर आणखीनच छान. ते गॅस बघू शकता, दही टाकताना कधी गॅस चालू ठेवायचा नाही, मी बंद केलेला आहे. कढई गरम आहे त्यामुळे हे व्यवस्थित हलवून घेऊया. इथं मी अमूलचं शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. मी परत सांगते की याच्यामध्ये आंबट दह्याचा वापर करायचा नाही, नाहीतर भाजी जी आहे ती आंबट होऊ शकते. जेव्हा पनीरची भाजी करायची आहे तुम्हाला तेव्हा घरीच दही लावा आणि त्याच्यानंतर भाजी बनवाय घ्या. आता मी ही जी दहीची वाटी होती याच्यातच थोडंसं पाणी टाकून याच्यात टाकून घेतलेलं आहे. गॅस जी आहे ती चालू केलेला नाही. कमीत कमी एक ते दोन मिनिट छान ह्या ग्रेव्हीमध्ये ही दही मिक्स होईपर्यंत आपल्याला गॅस बंदच ठेवायचा आहे, नाहीतर काय होईल, दही जी आहे ती परत फाटल्या जाईल, त्यामुळे लगेच चालू करायचं नाही. आता इथे मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तुम्हाला किती घ्यायचं आहे त्याच्या म्हणजे भाजी करायची त्याच्यानुसार घेऊ शकता. तर बघू शकता याला थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे. आता मी गॅस चालू करून अगदीच बारीक ठेवलेला आहे.
आता इथं आपण एक परत आता ह्याला आणखीन दोन ते तीन मिनिट शिजवून घेऊया. म्हणजे थोडंसं तेल सुटलं की दही आणि मसाले छान शिजल्या जातात आणि मिक्सही व्यवस्थित होतात. थोडंसं हलवून घेऊया. तर आता इथं मी पनीर टाकल्यानंतर आता इथं मी चार मिरच्या अशा कट लावून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे भाजीची चवसुद्धा छान लागते आणि भाजी दिसायलासुद्धा छान दिसते. आता हे टाकून घेऊया. लो फ्लेमवर एकाच दोन मिनिटच हे झाकून घ्यायचे आहे भाजी. आता इथं आपली भाजी शिजलेली आहे, गॅस मी बंद केलेला आहे. आता आपण इथं एक चमचा तूप टाकून घेऊया आणि गॅस बंद केल्यानंतरच तूप टाकून घ्यायचे. तुमच्याकडे नसेल किंवा आवडत नसेल, नाही टाकलं तरीही चालतं. आता आणखीन दोन मिनिट आपण झाकून ठेवूया. तर दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरती बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर बघू शकता किती मस्त आणि झटपट ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की ही तुम्ही बनवली किंवा आपण घरी बनवली. अशा प्रकारे हॉटेलसारखी पनीरची भाजी, त्याची थिकनेस काही आपण वेगळं न वापरता अशा प्रकारे अतिशय झटपट होणारी ही पनीरची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशा प्रकारे जर पनीरची भाजी बनवली तर लहान मोठे सर्वच अगदी आवडीनं खातील. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.